माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर चला, काय चाललं आहे? 2 दिवस झाले व्हिडिओ नाही टाकला, तर म्हटलं चला एक व्हिडिओ टाकावा आणि बोलावं म्हटलं. तर काल पण नाही वेळ भेटला मला. असंच कंटाळा केला ना, तर मग कंटाळाचं म्हणजे असंच होऊन जातं. त्याच्यामुळे रोजचे रोज व्हिडिओ टाकलेला ते बरं राहतं. म्हटलं का नंतर टाकेन, नंतर टाकेन, नंतर व्हिडिओ काढेन, पण नाही होत. मग असं नंतर नंतर म्हटल्यावर नंतरच होतं, अंतरच पडतं, मग असं होतं. त्याच्यामुळे म्हटलं चला आता चहा पाणी झाला आहे माझा आणि स्वयंपाक पण केला आहे. आता भांडे वगैरे घासायचे राहिलेत अजून बेसिनमध्ये. तर म्हटलं चला आता एक व्हिडिओ टाकते, बोलते जरा आपल्या भाऊ बहिणींसोबत. तर बनवलं डाळ भात बनवला आहे, मेथीची भाजी बनवली मुगाची डाळ टाकून आणि चपात्या बनवल्या. तर तुमचा झाला आहे का स्वयंपाक आणि काय बनवलं आहे नक्की सांगा. आणि दुपारी आले तर मग थोडा आराम पण झाला माझा, तर बरं वाटतं मला जरा आराम केल्यावर. सकाळी लवकर उठावं लागतं ना, त्याच्यामुळं मग आराम तर पाहिजेच 1-1.5 तास माणसाला. तर रोजच्या रोज हेच आहे आपल्या, उठलं का काम, काम का घर, हेच चाललेलं आहे, दुसरं काही नवीन नाही आहे. तर म्हटलं चला दाखवते तुम्हाला चपात्या बनवल्यात आणि ठेचा पण बनवलेला आहे हिरव्या मिरचीचा बघा मस्त असा. आणि डाळ भात बनवला आहे, मुगाची डाळ टाकून मेथीची भाजी बनवली, ठेचा बनवला आहे हिरव्या मिरचीत. आणि इकडं भात आणि इकडं मेथीची भाजी मस्तपैकी मुगाची डाळ टाकून. तर कोणाकोणाला आवडते मुगाची डाळ टाकून भाजी नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि शेंगदाणे टाकून पण बनवत असते, पण मी मुगाची डाळ टाकली, तर छान अशी बनवली आहे. आणि कुकरमध्ये डाळ आहे. तर अजून भांडे घासायचे राहिलेत बघा, तर भांडे वगैरे घासून घेते अजून. घासले ना तर मग आता गिरणीत जायचं आहे, अजून दळण ठेवलेलं आहे, तर ते दळण घेऊन यायचं आहे मला. येता येताच ठेवलं गिरणीमध्ये, तर तेवढं घेऊन येते. पण पहिलं अगोदर भांडी घासून घेते आणि नंतर जाते, मग तोपर्यंत दळून ठेवेल, ठेवलं असेल असं वाटते. तर मग जाते. 7:30लाच बोलवलं होतं, पण म्हटलं घरातलं काम आवरते मग जाते निवांत. तर चला आता मी भांडे घासून घेते अगोदर, मग गिरणीत जाते आणि दळण घेऊन येते पीठ. भांडे वगैरे सगळे घासून घेतले आहेत मी, आता सर्व स्वच्छ केलं आहे मस्त किचन असं. आणि दळण पण घेऊन आले बरं का, तुम्हाला दाखवते आता. हे बघा दळण पिशवीत आणले, तुम्हाला मागच्या कॅमेऱ्यांना. हे बघा पीठ पण घेऊन आले जाऊन गिरणीमधून, हे बाजरीचं आणि हे ज्वारीचं. तर म्हणलं चला मग लागन आपल्याला उद्याच्याला, त्याच्यामुळं मग आणलं लवकरच जाऊन. वाटतं व्हिडिओ सांगा नक्की, आणि आवडला तर लाईक करा आणि कमेंट करा छान, आणि सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर चला मग भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.